24 कल्यान मतदारसंघामध्ये आतापर्यंत 17 उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. त्यामध्ये बहुजन समाज पक्षाचाही समावेश आहे. बहुजन समाज पक्षाचे सिनेट व माजी शिक्षक आमदार प्रशांत इंगळे यांनीसुद्धा इथे आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर पक्षातर्फे त्यांना उमेदवारी मिळाल्याने त्यांना एक आनंद झालेला आहे. भविष्यात जर आपण निवडून आलो तर शिक्षण आणि आरोग्य या प्रश्नाकडे आपण लक्ष केंद्रित करून काम करू, असं आश्वासन त्यांनी यावेळेस बोलताना दिले. Report Dombivli Fast, Kalyan.
येणाऱ्या कल्यान लोकसभा निवडणुकीकरिता बहुजन समाज पक्ष हा मोठ्या ताकदीने या ठिकाणी उभारणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, या ठिकाणी आजपर्यंत कल्यान लोकसभेचा जो विकास झाला नाही त्या विकासाला घेऊन, शिक्षणाच्या मुद्द्याला घेऊन आणि जो आरोग्याचा मुद्दा आहे महत्त्वाचा, या ठिकाणी जे जे KM नायरसारखं मोठं हॉस्पिटल असलं पाहिजे ही आमची नेहमी मंशा असलेली आहे. त्यामुळं आम्ही त्यासाठी मोठ्या आणि कसोशीने प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरं महत्त्वाचं असं की बहुजन समाज पक्ष जो आहे हा पक्ष या ठिकाणी काँग्रेस आणि BJP दोन्ही अलायन्सेसच्या विरोधात, देशाचा राष्ट्रीय पक्ष असल्याकारणाने दोन्ही अलायन्सेसच्या विरोधात आम्ही ही लढाई या ठिकाणी लढणार आहोत.
इथे नवीन मतदार 22,000 नवीन मतदार आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? 22,000 नवीन मतदार आहेत जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत.
जे 22,000 नवीन मतदार आहेत त्याच्यामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे. मी त्यांना एकच अपील करेल की भारतामध्ये हा सगळ्यात मोठा हा उत्साह आहे लोकशाहीचा, त्यांनी घराच्या बाहेर पडावं आणि भरभरून मतदान करावं. आणि कल्याणकरांना त्यामध्ये प्रामुख्याने मी सांगेल की कल्याणच्या लोकांसाठी 10 वर्षापूर्वी मी फार मोठी सौगात या ठिकाणी घेऊन आलो होतो. मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र, मुंबईचं कॅम्पस जे आहे शिक्षणाच्या क्षेत्रातलं, ते या ठिकाणी मी कल्याणच्या सर्व मतदारां लोकांसाठी आणलं होतं. तर नवीन मतदारांना एवढंच सांगेल की आपण बाहेर पडा आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण मतदान करा आणि काँग्रेस आणि BJPनी देशाला ज्या पद्धतीने मूर्ख बनवलेलं आहे, बहुजन समाज पक्षाला आपला पर्याय म्हणून निवडा. धन्यवाद.
कॅन्डिडेटचा घेणं.
ॲक्च्युली बहुजन समाजाला यश न येण्याचं कारण एकच आहे की बहुजन समाजमध्ये आणि आतापर्यंत प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये बहुजनांचं जे लोक नेतृत्व करत होते त्या लोकांनी या ठिकाणी या चळवळीला सीमित करून टाकलं. आणि बाबासाहेबांचा जो मुख्य संदेश होता, या देशाची शासनकर्ती जमात व्हा किंवा तुमच्यापैकी मला एकाला प्रधानमंत्री झालेला पाहायचा आहे, हा जो संदेश बहुजनांना दिला होता हा इथल्या राज्यकर्त्यांनी किंवा इथले जे सो कॉल्ड वेगवेगळे गटतट आहेत ह्या लोकांनी लोकांपर्यंत पोहोचू दिलं नाही आणि एक नॅरो माइंड विजन घेऊन हे गटतटं चालली. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने हे राजकारण जे आहे हे पुढे ही चळवळ जाऊ शकली नाही. आणि म्हणून बहुजन समाज पार्टी बाबासाहेबांचं तसंच बहीणकुमारी मायावतीजी, आदरणीय कांशीरामजी यांच्या सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक जातीला जोडून आणि एकत्र करून भाईचारा निर्माण करून या ठिकाणी आम्ही बहुजनांपर्यंत हा निरोप पूर्णपणे नेऊ आणि बहुजनांना एकत्र करण्याचं काम. एका बाबासाहेब म्हणाले होते की तुमचा एक पक्ष आणि एक झेंडा आणि एक निशाणी असली पाहिजे. आज देशामध्ये राष्ट्रीय पातळीवर एक पक्ष आहे बहुजन समाज पक्ष, झेंडा हाती निशाणीचा निळा झेंडा आहे आणि नेता एकच आहे, नेत्याचं नाव बहीणकुमारी मायावतीजी आहे.